काय सांगाल, आज आपण महाआरती केलेली आहे, काय नेमकं नियोजन होतं?
जय महाराष्ट्र. आज आम्ही प्रभू श्री राम मंदिरामध्ये अ, श्री प्रभू रामाचरणी प्रार्थना व साकडं घालायला आलेलो आहो. आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, लाडके भाऊ आपले एकनाथजी, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी परत एकदा मुख्यमंत्री व्हावं, लाडक्या बहिणींचा असा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. आमची सर्वांची इच्छा आहे की आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबच मुख्यमंत्री परत व्हावे. आणि आपले कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील यांनी पाचोरा भडगाव तालुक्याचे म्हणजे भ- भरभरून विकास कामे केलेली आहे आणि जनतेने देखील हॅट्रिकच्या रूपात त्यांना आशीर्वाद दिलेले आहे. परत आपल्याला आप्पासाहेबांना मंत्री देखील करायचं आहे. आता आमची सर्वांची महिला आघाडी, शिवसेना, युवा सेना सर्वांची अशीच इच्छा आहे की आप्पासाहेबांना मंत्रीपद मिळायला पाहिजे आणि लवकरात लवकर ते मंत्री होऊनच परत आपल्या घरी यायला पाहिजे, अशी आम आमच्या सर्वांची इच्छा आहे. आणि आम्ही प्रभू श्री रामांना साकडं देखील घातलं आहे. आप्पासाहेबांनी दहा वर्षात केलेली विकास कामे हे आपल्याला माहीतच आहे, जनतेने ते दाखवून दिलेलं आहे. आणखी पुढे पाच वर्ष जर आप्पासाहेब मंत्री म्हणून आपल्याला लाभतील तर आपल्याला भरभरून विकास कामे आपल्या पाचोरा शहरात होतील. के एम बापू नंतर आजपर्यंत कोणालाही मंत्री पदाची संधी मिळालेली नाही आहे. आता आजपर्यंत आपल्या पाचोरामध्ये कोणीच मंत्री झालेले नाही. हे आपल्यासाठी गर्वाची गोष्ट आहे की आपले आप्पासाहेब मंत्री होतील आणि आपल्या पाचोरा तालुक्याचा, भडगाव तालुक्याचा भरभरून विकास करतील. आणि आम्ही महिला आघाडीतर्फे विनंती करतो की आप्पासाहेबांना मंत्रीपद मिळावे आणि महाराष्ट्राचे लाडके भाऊ, आपले लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब तेच परत मुख्यमंत्री व्हावे, हीच आमची प्रार्थना आहे आणि विनंती आहे.
चालू करा पाहिजे. काय सांगाल, आज राम मंदिरामध्ये महाआरती करण्यात आलेली आहे, काय नेमकं उद्देश होता?
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांचं श्रद्धास्थान असलेलं पाचोऱ्यातली राम मंदिर हे साहेबांचं श्रद्धास्थान आहे आणि शिंदे साहेबांना परत मुख्यमंत्री करण्यासाठी आणि आदरणीय किशोरआप्पा पाटील त्याच मंत्रिमंडळात मंत्री होण्यासाठी आज प्राचीन मंदिर रा राम मंदिर इथे आज महाआरतीचं आयोजन केलेलं होतं आणि ते सर्व शिवसैनिकांनी, महिला आघाडींनी एकच निर्णय घेतला की येणाऱ्या काळात ज्या नावाने महाराष्ट्रात इलेक्शन लढले गेले, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात जे इलेक्शन लढलं गेलं त्याच चेहऱ्याला, त्याच साहेबांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यात यावं अशी सर्व जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील सर्व शिवसैनिकांची मागणी आहे. आणि त्याच वेळेस त्याच वेळेस आदरणीय किशोरआप्पा पाटील यांना सुद्धा त्याच मंत्रिमंडळात स्थान मिळावं आणि त्यांना सुद्धा मंत्री म्हणून पाहण्याची सर्वांची इच्छा आहे, ती पूर्ण करण्यासाठी आज इथे आज महाआरती केलेली आहे आणि त्या आरतीचं नियोजन आज शिवसेनेच्या वतीने करण्यात आलेलं आहे.